अकोला प्रशासन सुस्त असल्यामुळे लोहारा गावात पाणी टंचाई. नवीन पुलाचं बांधकाम कासव गतीने चालू असल्यामुळे मन नदी कोरडी पडली आहे. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथे एका महिन्यापासून पाणी टंचाई निर्माण होऊन पाण्याची तीव्रता दिवसागणिक वाढत असताना पाणी टंचाई जाणवायला सुरुवात झाली. एकीकडे अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असताना दुसरीकडे लोहारा येथील नागरिक पाणी टंचाईने त्रस्त झालेत. महिलांना हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान करावं लागतंय, कारण लोहारा येथील नवीन पुलाचं बांधकाम मागील 4 वर्षापासून कासव गतीने चालू आहे. त्यामुळे मन नदी पूर्ण कोरडी पडली आहे. तर या पुलाचं बांधकाम कासव गतीने चालू असून अकोला प्रशासनाला व तेथील खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य यांनी याकडे लक्ष द्यावं. तसेच अकोल्यातील कोणत्याच राजकीय प्रतिनिधींनी यांनी याकडे लक्ष देत नसल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. संबंधित ठेकेदार यांनी मनमानी करून काम करत आहेत. लोहारा येथील पाणी टंचाईला जबाबदार अकोला प्रशासन सुस्त व तेथील नेते आहेत. भीषण तीव्र पाणी टंचाईला जबाबदार आहेत, असे येथील नागरिकांनी म्हटलं आहे. भीषण पाणी टंचाई आता लोहारा गावात चालू आहे. लोहारा येथील भीषण पाणी टंचाईला नागरिक सामोरे जात आहेत. तरी लोहारा ग्रामपंचायत व अकोला प्रशासन यांनी लोहारा गावातील नागरिकांना होणारी भीषण पाणी टंचाईच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन पूर्ण करावी, असे येथील सुधन नागरिकांचं म्हणणं आहे. जर का लोहारा येथील पुलाचं बांधकाम लवकर पूर्ण झालं असतं तर आज कवठा बॅरेजमध्ये पाणी अडवलेलं असतं व आज लोहारा येथील नागरिकांना पाणी टंचाई निर्माण झाली नसती. तर यावर्षी या पुलाचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी अकोला प्रशासन यांनी याकडे लक्ष देऊन पूर्ण करण्याचं आदेश ठेकेदार यांना द्यावे, असे येथील सुधन नागरिकांचं मत आहे. प्रतिनिधी झाकीर अहमद, बाळापूर, जिल्हा अकोला. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.